यवतमाळ शहरात पोलीसही सुरक्षित नाहीत, सामान्यांचे काय? एसआरपीएफ जवानावर चाकू हल्ला, रस्त्यावर उभा असल्याच्या क्षुल्लक कारण. भोसा येथील घटना. रस्त्यावर उभा असल्याच्या क्षुल्लक कारणावरून एका एसआरपीएफ जवानावर गुन्हेगारी प्रवृत्तीच्या तरुणाने धारदार चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात संबंधित जवानाच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. ही घटना 22 सप्टेंबरला रात्री येथील भोसा परिसरातील जय भवानी चौकात घडली आहे. या घटनेने खळबळ उडाली आहे. गौरव राजू जोगदंड वय 27 वर्ष राहणार बसवेश्वर नगर, भोसा असे या चाकू हल्ल्यात जखमी झालेल्या जवानाचे तर अनिकेत रमेश ठाकरे वय 28 वर्ष राहणार चापडोह असे त्याच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपीचे नाव आहे. गौरव जोगदंड हा पुणे येथील राज्य राखीव पोलीस दलाच्या गट क्रमांक 1 मध्ये कार्यरत आहे. काही दिवसांपासून तो पुणे येथून रजेवर आला होता. 22 सप्टेंबरला रात्री 10:30 वाजताच्या सुमारास तो येथील घाटंजी मार्गावर भोसा परिसरातील जय भवानी चौकात रस्त्यावर उभा होता. दरम्यान आरोपी अनिकेत ठाकरे त्या ठिकाणी आला. यावेळी त्याने तू रस्त्यावर का उभा आहेस या कारणावरून वाद घातला. त्यानंतर धारदार चाकूने त्याच्यावर हल्ला चढवला. ही बाब लक्षात येताच जवान गौरवने त्याचा प्रतिकार करीत वार चुकवण्याचा प्रयत्न केला. मात्र या प्रयत्नात त्याच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. दरम्यान आरोपी अनिकेतने घटनास्थळावरून पळ काढला. या घटनेनंतर गौरवने अवधूतवाडी पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी तक्रार दिली आहे. त्यावरून आरोपी अनिकेत याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता 118(1) 352 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. यवतमाळ शहरातील गुन्हेगारी आता नव्याच वळणावर येऊन पोहोचली आहे. पूर्वी वर्चस्वाच्या स्पर्धेतून आणि गुन्हेगारी टोळ्यांमधील संघर्षातून शरीर दुखापतीच्या घटना घडायच्या. मात्र आता क्षुल्लक कारणावरूनही हल्ले होत आहेत आणि यामध्ये पोलीसही सुरक्षित राहिलेले नाही.